तुमच्या घरात सया झाडू पोचा करा, तुमच्या लेकराचे ढुंगणा धुवून द्या, तुम्हाला लेकरं द्या.
लेकरं तर देव देते.
लेकरं देव देते, मग तुम्ही काय करताय? मग एक वेळा हात वरती करा एक वेळा.
कामं करतं, सगळे कामं मलाच करावं लागते. मग
कोणते काम करताय? तुमच्या घरातला भांडोडा घासा लागते, तुमच्या घरातले कपडे धुवा लागते, तुमच्या घरात सया झाडू पोचा करा, तुमच्या लेकराचे ढुंगणा धुवून द्या, तुम्हाला लेकरं द्या.
लेकरं तर देव देते.
लेकरं देव देते, मग तुम्ही काय करताय?
ही अशी बायको म्हणते काय आले
देवानं जर लेकरं दिले असते तर माणसानं लग्न केले असते का? सांगा तुम्ही बायांनो.
मी आलो.
अहो चुपचाप बसा ना तुम्ही, शांत बसत जा ना. मी पाहा ना कशी शांत आहे म्हटलं. एवढ्या बचर बचर करणारा नवरा भेटला बापा मले. काय सांगा काय नाही माणसाले, सारं डोकं दुखून जाते माणसा पाहिजे. अहो चुपचाप बसा ना. काय वा कटकट लावून देता माय मांग, जेव्हा पाहिजे तेव्हा कामाच्या मना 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 चबर चबर कमी करत जा ना जराशे.
आणि मी काय म्हणतो,
मी पाहा ना कशी शांत आहे म्हटलं. काही मी पाहा ना मी पाहा ना करत नका जाऊ तुम्ही, माई ऐकून घेत जा जराशे.
मी चहा मांड म्हटलं.
अहो चुपचाप बसा ना तुम्ही, काय चामान चामान करता? मी कामं करून राहिली ना, कामाच्या मंदा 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 मनात करते भैया माणूस. काय देवा मला माणूस दिला, माय पदरी पाडून टाकलाय असा.
मी काय म्हणतो, त्या दिवशी मी आलो.
अहो चुपचाप बसा ना तुम्ही, शांत बसत जा ना. मी पाहा ना कशी शांत आहे म्हटलं. एवढ्या बचर बचर करणारा नवरा भेटला बापा मले. काय सांगा काय नाही माणसाले, सारं डोकं दुखून जाते माणसा पाहिजे. अहो चुपचाप बसा ना.
का हो?
तिथं तिथं भारतात असे जिथं तिथं बार बनवून ठेवले आहे का माणसं, जिथं जिथं बार दिसले तिथं तिथं असे पाणी सुटते माणसाच्या तोंडाले का तहान लागते कोण्या माणसाले. बरोबर बार दिसले का तिथंच उभे राहते, मला तहान लागली वा म्हणते.
का हो? मी तर जराशीच पेतो, लोकांसारखा सडक्यावर झोपतो काय मी?
काय ती जराशी पेता जराशी करता करता म्हटलं सगळी सवय लागून जाते.
थोडीशीच
तुम
माणसं म्हटलं बायकोचे टेन्शन दारू पेते, बाजूवालीचं टेन्शन, घराचं टेन्शन, तू यायला टेन्शन, जास्त टेन्शन बाजूवालीच राहते, माहित आहे काय?
हा बाजूवाली लाईन मारते ना तुमच्यावर, म्हणून तुम्हाला टेन्शन राहते जास्त.
मग.